गोपाल तप उपनिषद काय म्हणतं? प्रलयानंतर सर्वजण एकाच वेळेस प्रगट झाले. एकाच वेळेस जीव बाहेर येतो, माया बाहेर येते, शक्त्या बाहेर येतात, ब्रह्मांड गरगरायला लागतात, जड ब्रह्मांड निर्माण होतं, सूक्ष्म ब्रह्मांड होतं, चेतन ब्रह्मांड होतं, अणु परमाणु प्रोटॉन इलेक्ट्रॉन सगळं निर्माण होतं. खरं खरं नष्ट एका क्षणात होतं. आता म्हणतात ब्लॅक होल आहेत या ब्रह्मांडामध्ये. ही पृथ्वी त्या ब्लॅक होल कडे 1 इंच जरी सरकली तर फुटून मोकळी होईल, इतकी पॉवर आहे ब्लॅक होलमध्ये, ज्याला krishna विवर म्हणतात.
सर, एक विचारायचं.
हां,
प्रलयानंतर जेव्हा सगळे जीव बाहेर येतात तेव्हा त्यांची पाठी कोरी असते का मागचे कर्म सगळे घेऊन?
मागचं कर्म येतं.
प्रलयानंतरच.
जे सिद्ध आहेत ते कुठेतरी वैकुंठात असतील, कुठे असतील, आणि काही समजा मोक्षाला गेले ते जीवरूपाने भगवंतामध्ये असतात. ते पुन्हा सिद्ध होण्याकरिता, भक्त होण्याकरिता त्यांची निर्मिती होते. आता पहा, म्हणूनच म्हणलं ना, येणारा काळ, येणारी पिढी ही सगळी भगवत याच्याकडे असेल. म्हणून तर कॅसेट करून चाललो होतो आपण. सगळी भगवंताकडे असेल. त्यांचे डोळे पहा, त्यांची गहनता पहा, प्रत्येक पोरामध्ये जन्म घेतल्यानंतरचे डोळे पहा, त्याची गहन पाहण्याची दृष्टी, शार्पनेस, सगळं. कारण असं वातावरण प्रगट होत चाललंय. म्हणून आता बा गजाननगरला किती पोरं आज तयार होत आहेत, हे होत आहेत. भगवान त्यांना पाठवतो, योजना होते ती. आणि जे मग डुक्कर कोणी व्हावं, ते कोणता प्राणी मोठा, हा डायनासोर कोणी व्हावं, हे सगळे आपापल्या पद्धतीने पुन्हा ते तसे येतात, त्यांना ते शरीर मिळतात. दगड कोणी व्हावं, कधी हिमालयाचा प्रलय होईल तोपर्यंत दगड पडलाय बिचारा. मला इतकं वाईट वाटतं दगड पाहिल्यानंतर. मोठमोठे दगड मी पाहत होतो काश्मीरला जात असताना. माझं एक चक्र वेगळंच असतं, पाहण्याचा दृष्टिकोनच अलावली नसतो. मोठमोठे दगड पाहिल्यावर कधी फुटावा यांनी कधी मुक्त व्हावं आणि पुन्हा कधी जन्म घ्यावा, कधी फुटावा, वाईट वाटायचं. बिचारे दगड झाले आपल्या कर्माने. अशा कथा ऐकली टीव्हीवर, वैष्णवी देवीचं जे काही चालतं, सहज निघता निघता लावला टीव्ही. त्याच्यामध्ये दाखवलं की धृतराष्ट्राचा जन्म कसा झाला आणि त्याला काय भोगावं लागलं. फार पूर्वी धृतराष्ट्र एक पारधी होता.
जंगलामधला, आणि अनेक प्राणी रोज मारायचा खायचा. बायको म्हणायची तुम्ही हिंसा करू नका, हिंसा करायचा. एकदा त्यांनी एक हरण मारलं, हरणाचं पिलू. हरीण रडू लागली, त्याला फार वाईट वाटलं. त्यांनी सांगितलं बायकोला इथून पुढे मी हिंसा करणार नाही. पण त्याच्या हातून 100 पक्षी मेले. ते 100 पक्षी मेल्यामुळे त्यांनी मारले. त्याचा जन्म धृतराष्ट्राचं झालं आणि ते सगळे रडत होते, त्याचे 100 पोरं मारण्यात आले. कौरव प्रत्येकाला एक गोष्ट सांगतो तुम्हाला की बाप्पासाहेबांकडे मी कॉलेजला असताना जे आम्ही sadhak होतो नक्षत्रवाडीला, तिथे देवदत्त त्रिवेदी च्या घरी शिवदत्त त्रिवेदी त्यांचा लहान भाऊ हा काँग्रेसचा नेता होता. झकिरियाचं इलेक्शन होतं, औरंगपुऱ्यामध्ये अशी फेरी चाललेली होती. बाप्पासाहेबाला आणून त्यांनी नक्षत्रवाडीला ठेवलं आणि आम्ही रोज नक्षत्रवाडीला जात होतो, सायकलवर जात असायचो. आणि हा शिवदत्त जरा असाच होता, तलवार बहादर, कधी कोणाला शिव्याशिवाय बोलायचं नाही, योगधाम तो उभं करून दाखवतो म्हणायचा बिलकुल. त्यांनी आणि तो शिवदत्त त्रिवेदी ट्रक ब्रेक फेल झालं ट्रकचं, आणि त्यांनी असा हात लावला, ट्रक कुठे रुकत असतो का, त्याच्या अंगावरून ट्रक गेला, तो मेला. आम्ही सगळे पळत गेलो, वाईट वाटलं, शिवदत्त त्रिवेदी गेला, योगधाम कसं उभा राहील. दुसऱ्या दिवशी असं कळालं तो भूत झाला. बाप्पासाहेबाकडे गेलो, एकटाच गेलो योगायोगानं त्या दिवशी 4 वाजता. बाप्पासाहेब म्हणले तुला माहिती आहे का? म्हणलं काही नाही. म्हणजे शिवदत्त भूत झाला, आता तो अगोदरच आगाऊ होता हे आम्हाला माहिती आहे त्याचं बोलणं. म्हणलं मग बाप्पासाहेब तो आरोळ्या देत होता म्हणले रात्रभर गावामध्ये, नक्षत्रवाडीचे रात्रभर लोक जागे होते सगळ्याला. आणि माझ्याकडे म्हणले 15 फूट उंच होऊन आला आणि मुझे उबारो, हिंदीमध्ये तो बोलायचा, राजपूत होता, मुझे उबारो बाप्पासाहेब म्हणजे माझा उद्धार करा, मुझे बकरे खा रहे. त्यांनी 100 बकरे रजाकारची माणसं एक एक मुंडकं उडवावं म्हणून त्यांनी तलवारीनं प्रॅक्टिस बकऱ्यावर केली होती. एका दणक्यात एक बकरं मेलं पाहिजे, आणि ते बकरे त्याला खात होते आणि सगळं तुटून पडले होते.
मैंने बकरों की ये की, अब वो मुझे खा रहे आज, मुझे उबारो. मग बाप्पासाहेबांनी भस्म दिलं, त्यांनी भस्म लावलं, त्याचं 1.5 फूट पाय झाला. म्हणजे इतकं 1.5 फूट पाय, ते भस्म असं आलं ते पायाचा ठसा. बाप्पासाहेबांनी त्याला सांगितलं ठीक आहे, इथे राहा, तुला काही होणार नाही. म्हणले मी त्याला एका कोपऱ्यात ठेवले. अरे बापरे म्हणलं, आणि समजा आपण त्या कोपऱ्यात गेलो आणि त्यांनी आपल्याला आवळलं तर काय करावं? म्हणून म्हटलं आता कुठल्याच कोपऱ्यात जायचं नाही. एकटा गेलो आणि भीती वाटायला लागली. 4-5 वाजता मी असं पाहिलो असं पाहिलो. बाप्पासाहेब म्हणले भीती वाटते का? म्हणलं नाही नाही, आता भीती तर वाटत होती पण नाही म्हणावं लागत होतं, काय करावं. म्हणले मी काय करतो, लॅट्रिनहून येतो. त्यावेळेस बाहेर जावं लागायचं, संडास नव्हता. तू थांब इथे, घाबरू नको. म्हणलं नाही घाबरत. तिथून पळालो आणि बाहेर आलो. बाप्पासाहेब लांब दिसले की मग आत जाऊन बसलो. आणि म्हणलं ते जर ते दिसलं भूत आपल्याला तर काय करावं. सायकल घेतली आणि पळत पळत बाप्पासाहेब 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 असा मंत्र जप करत आलो. म्हणलं ते रस्त्यात जरी दिसलं, संध्याकाळची वेळ, 7 नंतर अंधार होता नक्षत्रवाडीला, 13 किलोमीटर जायचं, जप करत आलो. आणि राठोडकडे पहिल्यांदा गेलो, एकटाच राहत होतो रूममध्ये. राठोड भूत झाला त्रिवेदी, आणि तो दिसतोय म्हणे, आरोळ्या ठोकतोय, आपल्याला दिसलं तर काय करावं, आपलं तर काय व्हायचं, आपण दोघं एकत्र झोपत जाऊ. ठीक आहे म्हणला. आणि आम्ही सारखा जप, कधी नाही बाप्पासाहेब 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 बाप्पासाहेब, काय व्हायचं ते होईल म्हणलं, तो येणार नाही आपल्याला. त्यानंतर आम्ही भेडवायला सुरुवात केली. पैठणी वकीलकडे गेलो, तुम्ही विरोध करीत होते, मी नव्हतो करीत, ते भूत झालाय, रात्री येऊ शकतो हं, तुम्ही तुमचं सांभाळा. सगळ्याला आम्ही भेडवत गेलो, आगाऊ होतो थोडं. मंडोरेंकडे गेलो, तुम्ही एक विरोध करत होता त्याला, प्रत्येक मीटिंगमध्ये तुम्ही विरोध केला, नाही नाही मी केलं नाही, आम्ही पाहिलं तुम्ही केलं, तो रात्री येऊ शकतो, तुम्ही सावधान राहा. सगळं आणि खूप हसायला लागलो की सगळ्याला भेडवलं आणि आपलं हे केलं. झकिरियाला बाप्पासाहेबांनी सांगितलं. मग बाप्पासाहेबांनी त्याला एका रूममध्ये बंदिस्त केलं आणि सांगितलं उदबत्ती लावा, प्रार्थना करा. एक झाडूवाली गेली तिथे आणि तिला ते भूत दिसलं असं मोटरसायकलवर फिरताना भिंतीवरून, ती घाबरून आली. ते म्हणले मी बंदिस्त केलंय, आता गावाला त्रास देणार नाही तो, त्याचा उद्धार होईल तोपर्यंत तो तिथेच राहील. जकिरियाला बोलवलं, पेपरमध्ये ती आलं.
बाप्पासाहेब म्हणले जा पाहायला. काय मला भीतीच वाटत होती, मी राठोड गेलोच नाही. बाकी गेले, उदबत्ती लावा, तुम्हाला काही करणार नाही. म्हणलं नक्की ते आपल्याला बोललं तर काय करावं <laughs> तिथून. तर ते भूत नंतर झकिरी आले, यज्ञ केला बाप्पासाहेबांनी आणि त्याचा उद्धार केला. नंतर ते भूत गेलं. मी होतो त्या यज्ञाला, झकेरी आले, झकेरियाला म्हणले आपको देखना है शिवदत्त त्रिवेदी देखो. ते म्हणले नहीं मैं मानता मगर देखता नहीं, मैं भूत मानता देखता नहीं. म्हणे मिनिस्टर होते झकेरिया. त्यावेळेस खूप लोक आले पाहायला, शेकडो येत होते. का म्हटलं कशाहून की एकदा तुम्ही झाले, समजा प्रलय झाला, तुम्ही भूत येऊन इथे ते तिथे होईल, पण जीवधारी ज्यावेळेस व्हाल त्यावेळेस भूत होऊन याल, परत ती सृष्टी एकाच वेळेस प्रगट होतात हे सगळे प्रलयानंतर सर्वजण. गोपाल तापोपनिषद, कृष्णो हवै परम दैवतम कृष्ण एव परो देवसतम ध्यायेतम रसयेत. गोपाल तापोपनिषद पुन्हा श्रीकृष्ण परब्रह्म आहेत व त्यांच्याशी सर्वांचा संबंध आहे, कृपायुक्त संबंध आहे. कृपा करतो होतो. खरंच सांगा, नालायकाचे अर्क आहेत आपण, पण तो खरा कृपावंत आहे. काय क्वालिटीज एकदा शोधावर आपल्या, लिहून काढा. What are the qualities? का त्यांनी कृपा केली आपल्यावर? खरं म्हणजे काय दिलं आपण त्याला? अनंत जन्मात आपण त्याला काय दिलं मला सांगा. याही जन्मात आपण काय देतोय त्याला? तरी तो कृपावंत आहे. की अकारण कृपा हा त्याचा दैवी गुण आहे परमेश्वराचा. अकारण, आपण कोणाच्या बापाला त्यानं काही दिल्याशिवाय देत नाहीत, देवालाही आपण देत नाहीत, देवालाही काही देत नाहीत. अकारण कृपा हा त्याचा गुण आहे. सर्वांचा त्याच्याशी संबंध आहे, कृपायुक्त संबंध आहे. पण मध्ये माया येते, मायावी जगत येतं हे सगळं, म्हणून आम्ही त्याला विसरलो. मायावी जगत दिसलं की आपण भूल भुलैया इथेच रमलो आणि त्याला विसरलो. यज्जात्मत्तो भवती, संबंध समजल्यावर साहजिकच प्रेम उफाळून आले. खरा संबंधी समजल्यानंतर प्रेम उफाळून आलं पाहिजे. मत्तो भवती, खरा संबंध. पण माया देखील कल्याण करणारी आहे. ही माया, मी म्हणतो ना, माया म्हणजे माता आहे. मी नेहमी म्हणत असतो, आता इथे आलंय की मायादेवी फटके मारते, आई पोराला मारते, याचं कारण परमेश्वराकडे जा. जसे ही माता शाळेत जा म्हणून मारते, ती माता परमेश्वराकडे जा म्हणून मायादेवी मारते. तुमचं उद्ध्वस्त करते संसार, कारण हे बाळ भूल भुलैयामध्ये अडकायलंय, याला संसार करू द्यायचा नाही. ती माया मारते, तोडते, झटके देते, संकट देते, कारण तुमच्यावर कल्याणकारी झाली. मानवी देहात ती ज्यावेळेस झटके देते, समजायचं ती कल्याणकारी आहे, तुम्हाला शिक्षा करते. तिलाही भगवंताची शक्ती आहे मायादेवीला. ती महापुरुषाचे कार्य करते. महापुरुष गुरु आपल्या शिष्यांना ठोकतात, छने हातोडं चालवतात. बाप्पासाहेब आम्हाला फार कमी गोड बोलायचे आणि प्रेमाश्रू आमच्या यायचे, तोंडावून हात फिरवायचे, फार छान वाटायचं. पण एकदा का चिडले बस, जास्त बाराणे भांडण आमच्यावर खेकसूनच असायचे. मग म्हणायचे हे रूप कोणीकडे ते रूप कोणीकडे. महापुरुषांची ती कार्य करते, ठोकते, ती आईचे कार्य करते. पोराला समजा म्हणून मागू नका परमेश्वराला, काय माहीत तुमच्या हिताचं आहे की नाही आहे. सुंदर बायको पाहिजे, उदाहरणार्थ सांगतो, आणि तुम्हाला त्या जगदंबेची इच्छा आहे की परमेश्वराकडे न्यायचं आहे, आणि तुम्ही म्हणले ऐश्वर्या रायने अभिषेक बच्चनला सोडून आम्हाला वरलं पाहिजे. आता समजा देव खरंच प्रसन्न झाला आणि तिच्या बुद्धीमध्ये समजा थोडंसं क्षीण पडलं आणि ती सोडून आली, आता हा जाईल का परमेश्वराकडे? तिच्या मागे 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 जाईल. मग तिनं द्यावं की न द्यावं? लक्षात घ्या, हा जर अडकणार असेल त्या वस्तूमध्ये, त्या विषयामध्ये, त्या व्यक्तीमध्ये, परमेश्वर देन त्याला अशी बायको देतो कजाक. म्हणून पहा, कुठल्याही माणसाला, सत्पुरुषाला फार कमी चांगल्या बायका मिळाल्या. हे हिंदुस्तान तर ती पाकिस्तान, ती पाकिस्तान तर हे हिंदुस्तान, सगळ्या अशाच. एक बाई होती, नवरा म्हणला पोखरनाजी आलेत, पुरोहित आलेत, मीनाताई वरपुडकर आल्यात, जरा आज पुरणपोळ्या बनव, हटकून पिठलं भाकरी बनवी. नवऱ्यानं सांगितलं त्याच्या विरुद्ध, काही सांगितलं ती उलट करायची. हा जरा याचं नर्वस झाला. एक जण आले सिद्ध पुरुष, काय तू का नर्वस, काय करू म्हणले, मी सांगितलं त्याच्या उलट करते. म्हणलं तू उलट बोल, आज मीनाताई वरपुडकर येणार, पोखरणा येणार, ही सगळी sadhak येणार, तू पिठलं भाकरी कर, चांगलं करू नको, ती आज पुरणपोळ्या करेल. सगळं असं आईचे कार्य करते, माया झापड मारते, ठोकते. चुकता दंडी ते कळे दुःख, बाप्पासाहेब म्हणतात. तुम्ही चुकले, रस्ता चुकले की दंड करते ती, मग तुम्हाला दुःख कळेल ती कसे ठोके मारते तुम्हाला. सिद्ध पुरुषाकडे ढकलते, जा म्हणते तिकडे. तुम्ही पोरीत अडकलात, पोरगी तुम्हाला अशी बोलते की तुम्ही इकडे यावं. पोरात तुम्ही अडकलात, पोरग असं बोलतं. पैशात अडकलात, ते पोरग पासबुक हिसकून घेतं, तुम्हाला काढू देत नाही पैसा. काय करणार? ती मायादेवी करायला होते त्याला, याचं पासबुक घे, याला लाथ मार आणि याला बाहेर काढ. मग नवरात्राचं 7 दिवस शिबिर अटेंड करील. सिद्ध पुरुषाकडे ढकलते. काही काही माणसं नवरात्रात येत नाही, त्याचं कारण माहिती आहे का? उन्हाळ्यात सुट्टी घेतात, काही नाही, लग्न नाही, काही नाही. आज एक महिना सुट्टी घेतली, रजा शिल्लक होती, मग नवरात्रात का घेतली नाही? नाही घेत. मग मायादेवी थप्पड मारते. मग त्या थप्पडा अशा मारते, अनुभव तर जातो पण संकटच कोसळतात. योग्य वेळी घ्या ना, त्यावेळेस रजा शिल्लक नाही. परमेश्वराकडे जात असाल तर माया शत्रू नाही, तुमची मित्र आहे परमेश्वराकडे नेण्याकरता.